काढून धरणी माय कशी बशी पोचली कोपला होवरून राजा ढकुटी झाली पाण्यानं लुटलं धान त्यानं केलं सार नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी हाता तोंडाचा घास गेला पीक गेला ना वाहूनी हंबरती गुर ढोर धन्याला पाहुनी आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला राजा नशिबाच्या पुड़ा थकला शेतकरी बाप माझा असलं कसलं गिनाल फाटल रे आभाळ उसानी तर मान टाकली डाळिंबाच गेल डोळ करपली हो मूग मटकी कुट लावा व ठिकाळ हा दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा माय बा किती तळमळतोय बळी राजा नशिबाच्या पुढे थकला शेतकरी पा माजा। ए देवा, देवा, देवा तू सगळ्याचा वालिरे आठ महिने झालं प्रत्येकजण कोरोनाच्या भीतीने घरात होता त्याच वेळेस माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी न घाबरता शेतात उभा होता त्याचीच शिक्षा दिलीस का त्याचीच शिक्षा दिलीस का त्याचीच शिक्षा दिलीस का रे दिलं पण नशिबान नेलं शेतकऱ्यासाठी सांग पाहू होत नव्हतं उता तेवढ वाहून गेलं कर्ज माफी करा सरकार ऐका एवढं बोल सह्याद्री मिलेख शेतकऱ्याची मांडते गारा ना विनंती माझा नशिबाच्या पुढे थकला शेतकरी बा